केंद्र आणि राज्य सरकारकडून सांगण्यात येणाऱ्या भूजलातील नायट्रेट या विषारी रसायनाचे प्रमाणातील टक्क्यांमध्ये तफावत आहे. असे जरी असेल तरी ते रोखण्यासाठी पाणीपुरवठा व स्वच्छता विभागाने काही योजना आखाव्यात, अशी सूचना आमदार Rohit pawar यांनी सभागृहात केली.
करावं कॅन्सर वगैरे. दुसरं अध्यक्ष महोदय, आमचं काय म्हणणं आहे की तुमच्या डिपार्टमेंटच्या माध्यमातून 25-30 हजार कोटी रुपयाची जलजीवनची कामं चालू आहेत. आपलं नायट्रेट ही मोठी अडचण आहे, तर तुम्ही तुमच्या डिपार्टमेंटला सांगून योजना चालू आहेत त्याच्यामध्येच काय गोष्टी इन्कॉर्पोरेट केल्या, जसं मी कर्जतचा विषय सांगितला, असं सगळ्याच ठिकाणी आहे, तर कदाचित हे फ्रॉम सोर्स पासूनच आपल्याला हे पूर्णपणे काढून घेता येईल. आणि तिसरा मुद्दा माझा असा आहे, महाराष्ट्र सरकार म्हणते 11%, केंद्र म्हणते 35%, ही मोठी तफावत आहे. आणि आपल्याला बरं वाटतं 11% म्हणून आपण 11% बोलतो, हे चुकीचं आहे. जर 35% हे घातक असेल ते कन्सिडर करून पॉलिसी करावी, एवढंच आमचं मत आहे. त्यामुळे प्रश्न आमचा समजला नसेल तर आम्हाला परत एकदा विचारावं, फक्त लूज कॉमेंट करू नये, एवढीच विनंती मंत्री महोदयांना करतो.
चला, ठीक आहे. प्रश्न क्रमांक.